बाजारामध्ये मिळते ना अगदी तशीच मटकी मोड परफेक्ट अशी एका दिवसामध्ये तुम्ही मोड आणू शकता. त्यासाठी कोणती मटकी वापरायची आहे जेणेकरून त्या मटकीचा वास येणार नाही आणि त्याला बुरशी देखील येणार नाही, त्यासाठी काय करता येईल हे व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी एक वाटी गावरान मटकी घेतली आहे. ही गावरान मटकी एकदम बारीक असते आणि थोड्याशा फेंट ब्राऊन कलरमध्ये असते. मटकी मोड आणण्यासाठी शक्यतो करून गावरान मटकीचाच वापर करायचा आहे. ही गावरान मटकी कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला अगदी व्यवस्थित मिळून जाते. त्याचबरोबर ही मटकी चवीला देखील खूप छान लागते. त्यासाठी छोट्या मटकीचा वापर करायचा आहे. मोठी मटकी जर वापरली ना तर आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, मोठी मटकी जेव्हा आपण पाण्यामध्ये भिजवतो तेव्हा ती जर जास्त वेळ पाण्यामध्ये राहिली ना तर अशा प्रकारे त्याची साल निघते आणि मटकी मोड व्यवस्थित येत नाही. तर त्यासाठी काय करायचे आहे, शक्यतो गावरान मटकीच वापरायची आहे, जी मोड देखील छान येते आणि चवीला देखील खूपच छान लागते. तर आता यामध्ये पाणी घालून हे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. सर्वात प्रथम एका पाण्याने मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पाणी घालून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. आता ही मटकी फुलून दुप्पट झाली आहे. यातील पाणी काढायचं आहे. आणखी दोन पाण्याने ही मटकी धुवून घ्यायची आहे. यातील पाणी काढल्यानंतर मटकी कंपल्सरी दोन पाण्याने धुवायची आहे. त्यामुळे तुमच्या मटकीला अजिबात कोणत्याही प्रकारचा वास येणार नाही आणि बुरशी देखील लागणार नाही. यातील सर्व पाणी काढलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये यामध्ये रूम टेम्परेचरचं पाणी घालून 5 ते 6 तास पाण्यामध्ये ही मटकी ठेवायची आहे. आणि जर थंडीचे दिवस आणि पावसाळ्याचे दिवस असतील ना तर त्यावेळेस यामध्ये कोमट पाणी वापरायचं आहे आणि रात्रभर पाण्यामध्येही भिजवून ठेवायचे आहे. आता या मटकीतील पाणी सर्व काढलं आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. इथे मी स्टीलची चाळण घेतली आहे. यामध्येच मी आता मटकी मोड आणणार आहे. त्याच्या खाली ठेवण्यासाठी कढई वापरली आहे. कढई आणि चाळणीमध्ये थोडंसं अंतर असलं पाहिजे, कारण जेव्हा आपण मटकी मोड आणतो ना तेव्हा या मटकीतील सर्व पाणी कढईमध्ये खाली राहतं आणि मटकी मोड येण्यास व्यवस्थित मदत होते. पातेलं किंवा कढई ते तुम्ही चाळणीच्या खाली काहीही वापरू शकता, फक्त जेणेकरून असं वापरायचं आहे की कढईमध्ये आणि चाळणीमध्ये थोडासा स्पेस राहिला पाहिजे. मटकी एकसारखी व्यवस्थित चाळणीवरती पसरून घ्यायची आहे. आता मटकीवर झाकण्यासाठी इथे मी कॉटनचं कापड घेतलं आहे. अशा प्रकारे तुम्ही कलरफुल कापड वापरू शकता किंवा हे अशा प्रकारे पांढरं कापड असतं ना कॉटनचं, ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता हे कॉटनचं कापड पाण्यामध्ये स्वच्छ धुवून एकदम घट्ट, जितकं घट्ट पिळता येईल ना तितकं घट्ट पिळून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही नॅपकिन तसंच कोरडं घेऊ शकता आणि त्याच्यावर पाण्याचे शिपकारे मारून देखील ते याच्यावरती झाकू शकता. आता चाळणीवरती हे कॉटनचं कापड ठेवायचं आहे आणि व्यवस्थित मटकी अजिबात दिसणार नाही अशा प्रकारे हे झाकून घ्यायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या कापडचा कलर जातो अशा प्रकारचं कोणतंही कॉटनचं कापड इथे वापरायचं नाही, नाहीतर त्याचा कलर मटकीला लागण्याची शक्यता असते. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणतंही कॉटनचं कापड इथे वापरू शकता.
कापड व्यवस्थित ह्याच्यावरती झाकल्यानंतर ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यावर एखादी जड वस्तू ठेवायची आहे. यामुळे काय होईल, मटकीला छान उष्णता लागेल आणि मटकी छान मोड येण्यास मदत होईल. जर तुमच्याकडे अशा प्रकारे खलबत्ता नसेल ना तर याच्यावरती मोठं पातेलं किंवा मोठी कढई असेल ना ती देखील पालथी घालून ठेवू शकता. आता ही मटकी मोड आणण्यासाठी ठेवण्यासाठी ना एखादी उबदार जागा असेल ना तिथे ठेवायची आहे. त्यामुळे मटकी खूप लवकर मोड येते आणि छान मोड येते. अशा प्रकारचे एखादी स्टेनर किंवा चाळणी असेल ना त्याच्यामध्ये देखील मोड घालू शकता, खूप छान मोड येते. पण काढताना ना ती थोडीशी तुटण्याची शक्यता असते, त्यासाठी शक्यतो अशा प्रकारचे स्टीलच्या चाळणीचाच वापर करा. रात्री 8 वाजता ही मोड आणण्यासाठी मटकी आपण साईडला ठेवली होती. आता सकाळचे बरोबर 7 वाजले आहे. आपण पाहू मटकीला कशी मोड आली आहे ते. मटकी एकदम छान मोड आली आहे. सकाळी 7 वाजता, दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही चाळणीतून ही मटकी काढू शकता, पण संध्याकाळनंतर दुसऱ्या दिवशीपर्यंत अजिबात ही मटकी चाळणीमध्ये ठेवू नका, नाहीतर याला ना बुरशी येते आणि वेगळ्या प्रकारचा वास येण्यास सुरुवात होते. आता एकदम परफेक्ट जशी बाजारात मिळते ना तशी छान मटकी मोड आली आहे. आता या मटकीपासून तुम्ही मटकीची सुकी भाजी, पातळ भाजी इतकंच काय तर मस्त झणझणीत मिसळ देखील बनवू शकता. आता ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही पॅक करून फ्रीजमध्ये ठेवलात तर आठवडाभर अगदी व्यवस्थित राहते आणि चवीला देखील खूपच छान लागते. आता तुम्ही पाहू शकता मटकीचा प्रत्येक एक दाणा आणि दाणा त्याला मोड आली आहे. एखादा जरी दाणा अजिबात तसाच राहिला नाही, एकदम छान असे मोड आले आहेत. तर त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला. पाण्यामध्ये खूप जास्त वेळ भिजवायची नाही. मटकी मोड आणण्यासाठी एखाद्या उबदार जागेवरतीही ठेवायची आहे. यामुळे त्याला जितकी जास्त उष्णता मिळेल ना तितकी मटकी लवकर मोड येण्यास मदत होते. तर तुम्ही देखील अशा प्रकारे एका दिवसात घरच्या घरी अगदी बाहेर मिळते ना परफेक्ट तशीच मटकी मोड आणू शकता. तुम्हाला जर चाळणीत देखील मटकी मोड आणायची नसेल तर तुम्ही काय करू शकता, एखादं कॉटनचं कापड घ्यायचं आहे ओलसर करून त्याच्यावरती ही सगळी पाण्यातून काढलेली मटकी घालायची, दाबून अशी त्याला गाठ मारायची आणि ती कढईमध्ये ठेवून त्याच्यावरती ताट ठेवायचा आणि खलबत्ता ठेवून द्यायचा. अशा प्रकारे देखील तुम्ही मटकीला मोड आणू शकता. अशा प्रकारे देखील एकदम छान मटकी मोड येते. कापडमध्ये, चाळणीमध्ये, तुम्हाला मी सांगितलं तसं एखाद्या स्टेनरमध्ये तुम्हाला कशामध्ये कम्फर्टेबल वाटेल, मटकी मोड छान येते असे वाटेल ना त्यामध्ये तुम्ही अगदी व्यवस्थित मटकी मोड आणू शकता. तर तुम्ही देखील ही पद्धत नक्की ट्राय करून बघा आणि घरच्या घरी अशी एकदम लांब सडक मटकी मोड तुम्ही आणू शकता. पहिल्यांदा जरी पाण्यामध्ये मटकी मोड तुम्ही घातली असेल ना तरी देखील एकदम परफेक्ट मटकी मोड येते. तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन असेल ना तर त्यामध्ये देखील तुम्ही ही मटकी मोड आणण्यासाठी ठेवू शकता. त्यामध्ये देखील अगदी व्यवस्थित मटकी मोड येते. तर तुम्हाला कोणती पद्धत योग्य वाटेल ती तुम्ही पाहून अशा प्रकारे घरच्या घरी छान अशी मटकी मोड आणू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.